मुंबईत जर का पुन्हा मराठी माणसाच्या ताब्यात गेली तर मालकाच्या मित्राचं कसं होणार आदानीचं कसं होणार त्याच्यामुळे मराठी माणसाची शक्ती एकवटता कामा नये याच्यासाठी हे मालकाचे त्या शेटजीचे नोकर हेच मी म्हणेन आणि त्या नोकरांचे नोकर जे आज नालायकपणाने वर्धापन दिन सादर करतात ते शेटजींच्या नोकऱ्याचे नोकर आहेत म्हणून किती प्रयत्न चाललेत होणारच नाहीत होणारच नाही अरे तुला काय करायचं तुला नाही होत आमचं आम्ही बघू ना आम्ही बघू आमचं काय करायचं ते पण जर तुम्हाला कोणाला वाटत असेल से की तुम्ही शिवसेना प्रमुखांचा ब्रँड पुसून टाकाल तर तुमचं निशाण आम्ही महाराष्ट्राच्या धाडीवरून पुसून टाकल्याशिवाय राहणार नाही निशाण पुसून टाकून भाजपचा या महाराष्ट्रात आणि आज मी तयारीने उभा आहे तुमची ता तयारी काय मला कल्पना नाही मी तुम्हाला एकच आठवण सांगतोय माझी तयारी मी तुम्हाला सांगतो ब्याण्णव त्र्याण्णव साली जेव्हा दंगा भडकला होता देशद्रोहांच्या विरुद्ध तुम्हीच सगळे शिवसैनिक रस्त्यावरती उतरला होता आणि छातीचा कोट करून मुंबई वाचवली होती तेव्हा एक व्यक्ती आली होती बाळासाहेबांकडे आता बस झालं आता पुरे झालं आता ती कोण व्यक्ती मी सांगत नाही आज आहे ती हयात आणि बाळासाहेबांनी सांगले से की अरे एक पिक्चर मी पाहिला प्रहार नावाचा कोणाचा नाना पाटेकर किती जणांनी पाहिलाय आहे ना त्याच्यामध्ये नाना पाटेकर त्या गुंडांसमोर उभा राहतो आणि त्यांना सांगतो कमा ऑन केल मी तसा आम्ही या गद्दारांच्या समोर उभा आहे आणि सांगतोय त्या म्हणा कमावन केल मी असेल हिंमत तर या अंगावर फक्त अंगावर येणार असाल तर एक गोष्ट नक्की करा अमिताभ बच्चनचा तो पिक्चर होता ना अम्बुलन्स घेऊन यायचा तसा अंगावर माझ्या तान येणार असेल तर अम्ब्युलन्स घेऊन यायची कारण येताना सरळ जाताना आडवे होऊन जाल बोल बच्चन भैरवी मी उत्तर देत उद्धव ठाकरेंचं एक वक्तव्य आलंय पुन्हा एकदा जे जनतेच्या मनामध्ये आहे तेच होईल मात्र मालकाचे लोक मराठी माणसं एकत्र येण्याचा प्रयत्न करत नाही पुन्हा सांगतो बोल बच्चन याला मी उत्तर देत नाही हे बोल बच्चन आहेत याला उत्तर बोल बच्चन जर आम्हाला कोणी म्हणत असेल तर ही प्रेरणा आम्ही नरेंद्र मोदी पासून घेतली नरेंद्र मोदी हे जगातल्या समस्त बोलबच्चन महामंडळाचे अध्यक्ष आहे जगातल्या समस्त बच्चन संघटना आहे त्या संघटनेचे नरेंद्र मोदी अध्यक्ष आहेत त्याच्यामुळे पूर्वी आमचे संबंध होते त्यांच्याशी थोडेफार गुण आमच्यात आले असतील बोलण्याचे स्वतः देवेंद्र फडणवीस हे जुनियर बोलबच्चन जुनियर बोलबच्चन पण त्याला अजून जमत नाही उघडे पडतात आणि आता नरेंद्र मोदीही रोज उघडे पडायला लागलेले आहे लोक त्यांच्यावरती विश्वास ठेवायला तयार नाही विशेषतः ट्रम्प न काल अठराव्या वेळा सांगितलं अठरा काल अठराव्या वेळा सांगितलं की भारत आणि पाकिस्तान मधलं युद्ध मी थांबवलं आणि नरेंद्र मोदी बोलबोच्च असले तरी त्यांची दातखिळी त्या विषयावर त्या